नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून priya bapat हिला ओळखलं जातं. नाटक, मालिका, चित्रपटांमधून ती प्रेक्षकांच्या भेटीला आली. तसेच तिने काही हिंदी चित्रपटांमध्ये देखील काम केलं आहे. प्रिया तिच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकते. प्रिया अनेक वेळा तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल विविध मुलाखतींमध्ये सांगत असते. प्रियाने नुकतेच एका मुलाखतीत तिच्यासोबत घडलेल्या धक्कादायक घटनेबद्दल सांगितलं. प्रिया म्हणाली, मी एकदा शूट संपवून घरी जात होते तेव्हा माझ्या हातात पिशव्या होत्या. मी फोनवर बोलत बोलत चालत होते. त्याचवेळी अचानक एक माणूस माझ्यासमोर आला. त्याने माझ्या छातीला हात लावला आणि एका क्षणात तो तिथून पळून गेला. मी मागे वळून पाहिलं तर तो माणूस तिथं नव्हता. नेमकं काय घडलं हे समजायलाच मला काही वेळ लागला. ती घटना घडल्यानंतर मी घरी आले तेव्हा माझे बाबा घरी होते. मी घरी आल्यानंतर रडायला लागले. त्यामुळे बाबांनी मला काय झालं असे विचारले. त्यांना काय सांगावं हेच कळत नव्हतं. मी घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. जे काही घडलं त्याचं त्यांना वाईट वाटत होतं. त्या क्षणी त्यांना असहाय्य झाले होते. त्या घटनेचा राग मला अजूनही आहे. आता लोकांची नजर जर मला वाईट वाटली किंवा मला असं वाटलं की हा माणूस मला आता हात लावणार आहे तर मी त्याचा हात धरून मारेल, इतका राग माझ्या मनात आहे, असं म्हणत तिने आपल्या आयुष्यातला धक्कादायक प्रसंग आपल्यासोबत शेअर केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला priya bapat ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.